आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. माणगाव तालुका हातकणंगले येथे मासिक सभेमध्ये लेक लाडकी माझ्या गावची योजना राबवण्याबाबत चर्चा करण्यात आली. सदर मासिक सभेमध्ये सदस्यांनी सांगितलं की गावामध्ये रस्ते, गटर्स, हॉल बांधकाम ही कामे वर्षानुवर्षे होत असतात, पण आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलीसाठी लेक लाडकी माझ्या गावची ही योजना राबवण्यात यावी. सदर योजनेमध्ये लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलीकरता संसार सट म्हणून mixer 5.50 watt, cooker 5 litre, steel filter 28 litre, पीप 30 लिटर, ताट, वाटी, पेले, तांब्या, कढई व झारा, ॲल्युमिनियम पातेली 2 लिटर, ॲल्युमिनियम इडली पात्र, बादली, घागर स्टीलची, सांडशी, उलातने, पळी, झारा, सारी, भातवाडी, 2 लिटर बरणी, किटली, प्लेटा व चमचे, टिफिन डबा 39 बाय 36, भांड्यांचे रॅक, ॲल्युमिनियम डबे, लाकडी पाट, इलेक्ट्रिक इस्त्री, संसार मंगल, कुटुंब संवर्धन पुस्तिका संच, एक नग इत्यादी साहित्य देण्यात यावे असं ठरलं. गावातील एकूण सरासरी 25 मुलींची लग्न होतात. एका मुलीकरता 11,000 खर्च आहे. एकूण 2,75,000 इतका खर्च अपेक्षित आहे. सदर खर्चाकरता सरपंच मानधन 45,000, उपसरपंच मानधन 18,000, ग्रामपंचायत सदस्य 2,400, 15 सदस्यांचे 36,000 असे एकूण 99,000 रुपये व ग्रामपंचायत फंडातून 2 लाख रुपये अशी तरतूद करण्यात यावी. सदर योजनेकरता स्वतंत्र खाते उघडण्यात यावे असं ठरलं. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी मासिक सभेमध्ये ठरवण्यात आल्या. मुलगीचे आई वडील माणगाव गावचे रहिवासी असणं बंधनकारक आहे. मुलगीचे लग्नावेळचं वय 18 वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे व अर्जासोबत जन्म दाखला किंवा वयाचा पुरावा जोडणं बंधनकारक आहे. या योजनेचा लाभ हा आई वडील व घरच्यांच्या मान्यतेने लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलींना लागू असेल. लग्न ठरल्यानंतर ग्रामपंचायतीस रीतसर अर्ज करून या योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी मुलीच्या आईवडिलांनी करावी. माणगाव गावचे रहिवासी असणाऱ्या प्रत्येक कुटुंबास या योजनेचा लाभ मिळेल. वरील सर्व विषयावर व अटीवर मासिक सभेमध्ये चर्चा करण्यात आली व सदरची योजना ही स्त्री मुक्तीच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी दिनांक 3 जानेवारी 2024 पासून सुरू करण्यात येणार आहे. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.